शनिवारी सायंकाळी पापाची तिकटी परिसरात निघालेली एक लग्नाची वरात चांगलीच चर्चेत आली. वरातीसाठी चक्क रोड रोलर आणि बॉयलर सजवलेला होता. त्यावर उच्च शिक्षित नवदाम्पत्य विराजमान झालं होतं. सनई चौघडा आणि हलगी घुमक्याच्या ठेक्यावर लेझिम पथकानं सादरीकरण केलं. Kolhapur शहरातील रस्त्यांची दुरवस्था दाखवणारी ही वरात चांगलीच लक्षवेधी ठरली. कामातील टक्केवारी, विकास कामांबाबत उदासीनता, निधीची कमतरता यावर भाष्य करणारी ही वरात मंगळवार पेठेतील प्रिन्स क्लबच्या वतीनं काढण्यात आली.
मंगळवार पेठेतील प्रिन्स क्लबद्वारे समाज प्रबोधनाचे अनेक उपक्रम राबवले जातात. प्रिन्स क्लबच्या फलकावरील मजकूरही लक्षवेधी असतात. या क्लबचे सदस्य संकेत जोशी या तरुणाचा शनिवारी विवाह झाला. ग्रुपच्या परंपरेनुसार लग्नाची वरात काढण्यात आली, पण नेहमीप्रमाणे प्रिन्स क्लबनं वरातीमध्ये सुद्धा वेगळेपण दाखवलं. पापाची तिकटी इथं सजवलेला रोड रोलर आणि बॉयलर आणला. वाजंत्री आणि मंडळाचे कार्यकर्ते लेझिम घेऊन सज्ज होते. वर संकेत जोशी आणि वधू सोनाली यांना थेट बॉयलरवर बसवण्यात आलं. सनई चौघडा वाजला, हलगी घुमक्यांचा कडकडाट सुरू झाला आणि कार्यकर्त्यांनी ठेका धरत लेझिम सादर केली. या वरातीच्या माध्यमातून शहरातील खराब रस्ते, विकासाबद्दलची उदासीनता यावर भाष्य करण्यात आलं. केवळ राजर्षी शाहू महाराजांच्या पुण्याईवर Kolhapur टिकून आहे. रस्त्यांची वाट लागली आहे. अधिकारी, लोकप्रतिनिधी टक्केवारीत अडकलेत. IT park किंवा उद्योगधंदे नाहीत. बेरोजगार युवक महानगरांकडे जात आहे. अशा अनेक मुद्द्यांवर या अनोख्या वरातीच्या माध्यमातून प्रिन्स क्लबनं प्रकाश झोत टाकला. एक प्रकारे ब्लॅक कॉमेडीच्या माध्यमातून निघालेली ही वरात चांगलीच चर्चेत आली.